kairiche panhe पिण्याचे जबरदस्त फायदे. सध्या बाहेर उन्हाचा पारा वाढलेला आहे आणि अशातच सर्वांना वेध लागतं ते म्हणजे थंडगार कैरीचं पन्ह पिण्याचे. कैरीचं पन्ह हे केवळ चविष्ट आणि रिफ्रेशिंग ड्रिंक नाहीये, तर शरीराला हायड्रेट ठेवण्यासोबतच अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला देतं. तर आज आपण बघणार आहोत कैरीच्या पन्ह्याचे काही खास आणि अनोखे फायदे. नंबर 1, बॉडीला कूलिंग इफेक्ट देतं आणि हायड्रेट ठेवतं. उन्हाळ्यात सगळ्यात मोठी समस्या म्हणजे शरीरातील पाण्याची कमी. घामाच्या स्वरूपात शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स हे कमी होतात आणि शरीर डिहायड्रेट होतं. तर अशा वेळी कैरीचं पन्ह नैसर्गिकरित्या शरीराला थंडावा देतं आणि गमावलेले इलेक्ट्रोलाइट्स पुन्हा भरून काढतं. यामुळे आपलं शरीर हे दिवसभर ताजंतवानं राहण्यास मदत होते. मग कोल्ड्रिंक्स किंवा पॅकेज ज्यूस घेण्याऐवजी नैसर्गिक आणि पोषणयुक्त असलेलं कैरीचं पन्ह नक्की ट्राय करा. दुसरा फायदा म्हणजे सनस्ट्रोकपासून संरक्षण. उन्हाच्या तापमानामुळे सनस्ट्रोक होण्याचाही मोठा धोका असतो. डोकं जड होणं, चक्कर येणं, अशक्तपणा जाणवणं ही त्याची लक्षणं आहेत. कच्च्या कैरीमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील उष्णता आणि उष्माघाताचा धोका कमी करून यामध्ये असलेले नैसर्गिक घटक हे शरीराला हायड्रेट ठेवतात आणि उन्हाचा त्रास होऊ देत नाहीत. जर तुम्हाला उन्हात जास्त वेळ थांबावं लागत असेल, प्रवास करायचा असेल किंवा बाहेर उन्हात काम करावं लागत असेल तर एक ग्लास कैरीचं पन्ह पिल्यास शरीरात थंडावा टिकून राहतो आणि सनस्ट्रोकचा धोका हा कमी होतो. इतकंच नव्हे तर टीबी, ॲनिमिया, कॉलरा यासारख्या आजारांवरही टॉनिक म्हणून हे काम करतं. यासोबतच घामाने शरीरातून बाहेर पडणाऱ्या सोडियम आणि झिंकची पातळी सुद्धा राखते. तिसरं म्हणजे पचन सुधारतं. उन्हाळ्यात पचनाच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात होतात. गॅस, अपचन, ॲसिडिटीचा त्रास अगदी कॉमन आहे, पण कैरीचं पन्ह पचन संस्थेसाठी देखील फायदेशीर ठरतं. त्यात असलेल्या फायबरमुळे पोटाला थंडावा मिळतो आणि अन्न सहज पचतं. ज्या लोकांना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी तर हे पेय नक्कीच आपल्या डाएटमध्ये ॲड करून घ्यावं. स्त्रियांना उन्हाळ्यात जास्त थकवा, अशक्तपणा आणि चिडचिड जाणवते. विशेषतः मासिक पाळी दरम्यान. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरातील घटणारा ऊर्जा स्तर आणि लोहाची म्हणजेच आयर्नची कमतरता. कैरीचं पन्ह हे नैसर्गिकरित्या आयर्नचं उत्तम स्रोत आहे, जे महिलांना त्यांच्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. त्यात व्हिटॅमिन सी असल्यानं शरीरात लोहाचं शोषण चांगल्या प्रकारे होतं आणि त्यामुळे थकवा हा दूर होतो. प्रेग्नंट महिलांसाठी सुद्धा हे फायदेशीर ठरतं, कारण त्यात शरीराला आवश्यक असलेले पोषक घटक हे भरपूर प्रमाणात असतात. नेक्स्ट म्हणजे डिटॉक्स ड्रिंक. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतं. आपल्या शरीरात अनेक विषारी पदार्थ म्हणजे टॉक्सिन्स साठत असतात आणि त्यांना बाहेर टाकणं हे आवश्यक असतं. कैरीच्या पन्ह्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे लिव्हरचं कार्य सुधारतात आणि शरीराला नैसर्गिकरित्या डिटॉक्स करतात. त्यामुळे स्किन ग्लो करतं आणि शरीर हलकं वाटतं. तर हे कैरीचं पन्ह कसं बनवायचं? सर्वात अगोदर कैरी उकडून घ्या, त्यानंतर त्याची कोय काढून टाका. उकडलेल्या कैरीचा रस काढून घ्या. त्यात साखर, काळं मीठ, पुदिना घालून मिक्सरमधून वाटा.
हे सर्व मिश्रण गाळून घ्या. यात काळी मिरी पावडर आणि जिरा पावडर घाला आणि त्यात थोडं पाणी मिक्स करा. अशा पद्धतीनं कैरीचं पन्ह तुम्ही बनवू शकता. तर उन्हाळ्यात कैरीचं पन्ह एकदा तरी नक्की ट्राय करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.